जिल्ह्याचे माजी खासदार तथा शिवसेनेचे नेते सन्माननीय राऊत साहेब, इतर सर्वच मान्यवर आणि 23 तारीखचा गुलाल आपणच उधळणार या निश्चयाने आणि इथल्या गद्दाराला गाडण्याच्या हेतूने मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व सावंतवाडीकर सगळ्यांना जय महाराष्ट्र. आजच्या या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच ठिकाणी सभा होत आहेत. उद्धव साहेबांच्या सभा आज 3 आहेत. त्याची सुरुवात सावंतवाडीत होते. तुमच्यावर जबाबदारी देण्यासाठी आणि झालेली गद्दारीचा वचपा काढण्याची आणि त्याला गाडण्याची जबाबदारी देण्यासाठी अगदी काही क्षणात शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख तथा होणारे भावी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे तुमच्या आशीर्वादासाठी आणि तुमच्या दर्शनासाठी इथे येत आहेत. खरं तर आता मी जास्त वेळ बोलणार नाही, बरेचसे वक्ते बोलणार आहेत. मी फक्त महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतो. खरं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या महायुतीच्या सरकारने एक मधाचं बोट आपल्या तोंडाला लावण्याचा प्रकार केला आणि उर्वरित 4 बोटांनी आपला गळा दाबण्याचा प्रयत्न केला आहे. तो महागाईच्या स्वरूपाने असेल, जीएसटीच्या स्वरूपाने असेल, अगदी मेटाकुटीला आणले जनतेला आणि उगीचच आव आणतात की ही योजना आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर बंद होईल. पण तुम्हा सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, ही योजना बंद होणार नाही, तर किंबहुना ही लाडकी बहीण यांची लाडकी कधी झाली तर लोकसभेच्या निवडणुकीत यांना जेव्हा मतांची कडकी भासली तेव्हा यांची बहीण लाडकी झाली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीमागे ही जनता खंबीरपणे उभी राहणार आहे आणि येणाऱ्या 23 तारीख नंतर या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने परिवर्तन होणार आहे. 26 तारीखला या महाराष्ट्र राज्याचं नवीन मंत्रिमंडळ बसेल. तुम्हाला विश्वासाने सांगतो, या महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. त्या सरकारमध्ये या सावंतवाडीचा आमदार शिवसेनेचा असणार आणि ती शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.